नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
आरक्षित अपंग डब्यांमध्ये धडधाकट प्रवाशांची घुसखोरी. रेल्वे प्रशासन अधिकारी कधी जागे होतील? मध्य रेल्वेच्या रेल्वे गाड्यांमध्ये अपंग व्यक्तींसाठी असलेले राखीव डब्यांमध्ये पूर्णपणे तंदुरुस्त प्रवाशांनी बेकायदेशीरपणे कब्जा केला असल्याचे धक्कादायक दृश्यांमध्ये दिसून येते. एका व्हिडिओमध्ये गर्विष्ठ प्रवासी एका शारीरिकदृष्ट्या अपंग प्रवाशाशी निर्लज्जपणे वाद घालताना दिसत आहे. राखीव जागा रिकामी करण्यास नकार देत आहे, तर दुसऱ्या एका क्लिपमध्ये एक अपंग प्रवासी गर्दीने भरलेल्या डब्यात चढू शकत नसल्यामुळे ट्रेन निघत असताना प्लॅटफॉर्मवर अडकून पडतो. अपंग डब्बा आत एकही अपंग प्रवाशाशिवाय पुढे जात आहे. त्यामुळे अपंग प्रवासी त्यांच्या स्वतःच्या राखीव जागेत सन्मानाने प्रवास कधी करू शकतील असा प्रश्न उपस्थित होत आहे. याबाबत संबंधित अधिकारी कारवाई करण्यापूर्वी एखाद्या दुर्घटनेची वाट पाहत आहे का, की हे डबे आरक्षणच्या नावाखाली एक क्रूर थट्टा बनले, असा प्रश्न Doctor Binu Varghese, All Railway Passengers Welfare Association अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य यांनी उपस्थित केलाय. Bureau report, TitwalaNews, Thane.
तुमचं काय सर्टिफिकेट दाखवा सर, सर्टिफिकेट दाखवा.
हो, नाही आहे. मी तुम्हाला काय म्हणालो?
मग तुम्ही जया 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 जया, एक मिनिट.
हो, आता जावा तुम्ही. हा हा, हो, माझा आजारी आहे.
तुम्ही का चढले या डब्यात?
मी तुम्हाला जे काय ते तिकडे उतरतो, तुम्ही दाखवा.
आजारी माणसांसाठी डबा आहे, कुठे लिहिलंय?
आजारी तर तुम्ही मला शिकवलं, आजारी माणसासाठी नाही, ऑपरेशन जास्त आहे, लाईव्ह आहे.
कुठे लिहिलंय? कुठे लिहिलंय?
आता चला, तुम्हाला आहे तर विचारा.
चला नाही, चला नाही.
हा, तुम्ही विचारा.
हे माझं आहे, तुमचं दाखवा सर्टिफिकेट.
तर माझं मी तुम्हाला काय म्हणालो, आज तुम्ही दाखवा ना, उतरा ना.
त्यांचं ऐकून घेऊया, त्यांचं ऐकून घेऊया. हा बोला साहेब, तुमचं सर्टिफिकेट दाखवा, नाही तर तुम्ही बाहेर व्हा.
हो, ते मला तुम्ही, हो, 10 वेळा मला सांगू नका तुम्ही.
तुम्ही बाहेर व्हा, सर्टिफिकेट द्या, नाही तर बाहेर व्हा तुम्ही.
हा, चला, तुम्ही जिथे, हा, तुम्ही उगा तुम्ही सर्टिफिकेट घेऊन आहे ना, स्वतःला जास्त संपत्ती घेऊ नका, हेही तुम्हाला सांगतो.
उगीच तुम्ही स्वतः सर्टिफिकेट लोक शानपण शिकू नका. अच्छा, संपत्ती?
हा हा, तुम्ही संपत्ती लक्षात गेलं.
अहो काय बोलताय तुम्ही? संपत्ती काय संपत्ती?
हा, तुम्ही 10 वेळा, हो, तुम्ही बाकी लोकांना तुमच्या कार्डवर आहे ना, तुम्ही तुमच्या कार्डवर आहे ना, बाकी लोकांना खूप त्रास देत आहे, लक्षात आलं?
अहो विषय कुठे चाललाय, तुम्ही काय बोलताय, तुम्हाला कळतंय का? अच्छा, मग तुम्ही दुसऱ्या डब्यात जा ना, इथे कशाला आम्हाला शानपण शिकवायला येताय?
मग हो, माझा, हो, तुम्ही मला गरज नाही. हा, अहो, माझा तर मग सांगितलं की ना मगाशी, तर तू माझं काय विचारू नको, तू तुझं ते कार्ड घेऊन ते मला माहिती आहे.
अरे सर्टिफिकेट नाही है उसके पास.
हा, हो, मी तुला सांगितलं की नाही? हा? अरे नाही, तुला एकदा बोलून झालं, तू का मला सांगतो?
अरे त्याच्याकडे सर्टिफिकेट नाही मित्रा, जास्त बोलताय तू.
हा, तुला माहिती आहे का कोणाकडे काय आहे? तुला कायदा माहिती आहे का?
अरे कायदा, ओ दादा, कायद्याची भाषा तुम्ही नका करू, कायद्याची भाषा तुम्ही नका करू.
सर्टिफिकेट एवढीच माणसं,
तुम्ही पहिला पुढच्या स्टेशनला उभे, तुम्ही उतरून जा पुढच्या स्टेशनला.
तू जिथे आहे ना तिथे उत्तर तुम्ही तुला दाखवतो.
मला अहो मी इथे दाखवा ना साहेब, तुम्ही कायदा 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 नको.
कायदा आहे तशा प्रत्येक कायदा आहे.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.